न्याय द्या आम्हाला, ते पंधराशे रुपये तुम्हाला ठेवा.
इथं राजकारण करू नका, राजकारण करू नका, इथं कोणी राजकारण करू नका.
पार्सल मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे बघता काय, अरे बघता काय?
काल आपल्या उरणमध्ये एक अतिशय वाईट अशी घटना झालेली आहे. तो जरी परराज्यातला असला तरी त्याच दिवशी आपण आपले पथक इथे पाठवलेले आहेत. त्याचं घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे.
आमची पोरगीसोबत झालं, उद्या आमच्यासोबत पण होऊ शकतं.
त्याला फासावर लटकवणं हे आमचं ध्येय आहे आणि याचा शब्द महेश बालदींनी काल पूर्ण कुटुंबियांना दिलं. जे कायद्याने आहे तेच होईल. मी आता उगाच कोणाला बोलणार नाही की चौकात फाशी देईल. त्याला शिक्षा फाशीचीच होणार, पण ती कायद्याप्रमाणे ती होणार.
नमस्कार, मी राजदीप घरत, तुमच्यासारखाच एक सामान्य माणूस. नवी मुंबईमध्ये आताची परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे. तुम्हाला माहितीच असेल काय चाललं आहे. अक्षदा म्हात्रे ताई आणि आत्ताच आमच्या उरणमध्ये झालेला यशश्री शिंदे ताईंसोबत आम्ही सर्व उरणकर भेटलो होतो महात्मा गांधी चौकामध्ये, जेणेकरून आपले आपण ताईसाठी न्याय मिळवून देऊ शकतो. आमची सर्व उरणकरांची अशी मागणी होती काय जो जो राक्षस आहे ज्याने हे सर्व प्रकरण केलं आहे ताईसोबत, यशस्वी ताईसोबत, त्याला भर चौकात हाणून त्याला फाशी किंवा त्याला उरणकरांच्या नावावर द्या किंवा ना न उरणकरांच्या ताब्यात द्या. पण ब अशा कायद्यावाईज बघायला गेलात, कायद्याने बघायला गेलं तर तसा होणं शक्य नाही आहे. जर कठोरच्या कठोर कायदा जर या गोष्टीवर काढला नाही तर ह्या गोष्टी होतच राहतील. त्याचं कारण असं आहे, जसा सर्व उरणकरांना हे कायदे माहितीच असतील बहुतेक तरी, पण तरी ते हे कायद्याची मागणी का करतायत? कारण का जेणेकरून उद्या म्हणजे फाशी हा अंत नाही आहे. ज्या वेदना त्या पोरी सहन केल्यात, किती वार केले होते त्याने, राक्षस राक्षस सुद्धा अशा गोष्टी काय करणार आहे. जर आज याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर या पुढं काही गोष्टी थांबणार नाही. म्हणून हीच घटना सर्व बघून आम्ही सर्व अठ्ठावीस तारखेला रविवारी महात्मा गांधी चौकात भेटलो होतो सर्व उरणकर. तिकडं जे झाला ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या या परिस्थितीमध्ये आपल्याला सर्व उरणकरांना एकत्र यायला पाहिजे. आणि मला थोडाफार वाईट वाटते कारण का आम्ही तिक मी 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 जे डोळ्याने बघितलं ते मी तुम्हाला सांगते. तिथं आपसात थोडाफार उन्नीस बीस होत होता, म्हणजे कोण पक्षाचं नाव काढते तर कोणी, अशा गोष्टी या टायमिंगला तरी नाही व्हायला पाहिजे असं मला वाटते. कारण का तिथं अशी सिच्युएशन झालेली होती काय आपसातच त्यांच्या बाचाबाची चालल्या होत्या. आपसात भांडण्याची ही वेळ नाही आहे, ही वेळ एकत्र येण्याची आहे. आणि रॅली जशी पुढे पुढे जात होती तसे काही दुकानं बंद होती, पण जास्त संख्येने दुकानं उघडी होती. तर त्यांना दुकानदारांना माझी एकच विनंती आहे काय जर तुम्ही येऊ शकत नाही तर दुकान शटर डाऊन करून जर मोर्चा येतोय तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी तरी शटर डाऊन ठेवा. तुम्हाला सांगायला लागतंय का दुकानं बंद करा. तुम्हाला माहिती आहे काय सिच्युएशन आहे उरणमध्ये, कोण म्हणजे सगळी संतापलेली आहे. तर तुम्ही तुम्ही सहकार्य करायला पाहिजे आम्हाला सर्वांना, सर्व उरणकरांना. उरणकरांच्या सोबत जेव्हा उरणकरच आप आपल्या दुकानात येतात तेव्हाच आपलं सर्व चालतंय धंदा वगैरे, तर तुम्ही त्यांना सपोर्ट केला पाहिजे. आपल्याला हीच वेळ आहे एकत्र येण्याची, नाहीतर पुढं आपल्याला हे सर्व जाम कठीण जाणार. अजून एक गोष्ट सांगायची आहे काय, अफवांपासून सावध राहा. काहीही अफवा पसरवतात. आणि एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे का फोटो ग्रुपवर शेअर करणं गरजेचं आहे तुम्हाला? अशा गोष्टी शेअर नाही झाल्या पाहिजे. काही गोष्टी काही गोष्टी असतात ते शेअर करू शकता, पण अशा गोष्टी काही शेअर करत जाऊ नका. तुम्हाला आल्या तर कृपया डिलीट करत जा. आणि आणखी एक गोष्ट, मोर्चामध्ये होतो तेव्हा श्रद्धाताई भोईर आहे, तिची देखील एक न्यूज समजली की तिचे देखील डोक्यावरती वार करण्यात आला आहे रॉडनी. तर अशा गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी कठोर एक कायदा काढला पाहिजे. आणि तारीख पे तारीख नको. आता तरी सरकारला विनंती आहे, महाराष्ट्र सरकारला, का आता तरी ॲक्शन मोडमध्ये या तुम्ही, जेणेकरून या सगळ्या गोष्टी थांबतील. माझी एक हात जोडून विनंती आहे आपल्या सर्व बहिणींना आणि मुलींना, काय जर तुमच्यासोबत असा काय प्रसंग झाला किंवा कोण तुमची छेड काढली तर तुम्ही तुमच्या मैत्रिणी, फॅमिलीसोबत, तुमच्या आई वडिलांसोबत शेअर करा. जर आई वडिलांची भीती वाटते, जेणेकरून म्हणजे मैत्रीण मित्रांसोबत तरी शेअर करत जा, जेणेकरून त्यांना तरी अंदाज येईल का तुमच्यासोबत काय चालेल, ते तुम्हाला सजेस्ट तरी करू शकतात. तर तुम्ही पण थोडा पुढाकार घेतला पाहिजे या गोष्टीवर आणि याच्यावर दुर्लक्ष करून चालणार नाही.
इथं राजकारण करू नका, राजकारण करू नका इथं कोणी राजकारण करू नका. ज्या गोष्टी राजकारण करू नका, इथं राजकीय विषय नाही, राजकारण करू नका इथं. राजकारण इथं इथं आलोय त्या गोष्टीसाठी बोला.
बंद करा. यशस्वीला न्याय, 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 न्याय. अंमली पदार्थाचे धंदे बंद झाले पाहिजे. बंद करा, धंदे बंद झाले पाहिजे. न्यायासाठी इथे यायला पाहिजे. अंमली पदार्थाचे धंदे बंद झालेच पाहिजे. दुकानं बंद करा. बंद करा दुकानं. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे.
दुकाने बंद करणार नाही, त्यांना गरज नाही ना काय बंद करायची. ते बघ, त्याचं उघडा की बघ.
आत्ता दुकानं बंद करायची घेतली.
मला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मला फाशी झाली.
अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय.
जिचा करुण अंत झालेला आहे अशा कुमारी यशस्वी शिंदे हिच्या आत्म्याला शांतता लाभावी म्हणून दोन मिनिट सगळ्यांनी स्तब्ध उभे राहा. ईश्वर मृतात्म्यास शांती देव. काल आपल्या उरणमध्ये एक अतिशय वाईट अशी घटना झालेली आहे. कुमारी यशस्वी शिंदे हिच्या एका नराधमाने दाऊद शेख असा एक तिचा मित्र होता, त्या मित्राबरोबर तिचे काही कॉन्टॅक्ट होते हे आपल्याला लक्षात आलेलं आहे आणि त्यावरून तोच संशयित आरोपी असल्याचं आपल्या तपासामध्ये आता जवळजवळ निष्पन्न होत आहे. जी घटना झाली ती अतिशय दुःखद झाली. अतिशय निर्घृण पद्धतीने या बिचाऱ्या तरुणीचा त्या ठिकाणी अंत झाला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना ज्या नराधमाने केली, तो जरी परराज्यातला असला तरी त्याच दिवशी आपण आपले पथक इथे पाठवलेले आहेत. त्याचं घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे. त्याचे मित्रमंडळी जे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि लवकरात लवकर एक ते दोन दिवसातच आपण त्या नराधमाच्या मुसक्या आवळणार आहोत.
झालीच पाहिजे. न्याय द्या आम्हाला. ते पंधराशे रुपये तुम्हाला.
बोलायला पाहिजे. त्यांना शरम नाही, दोन दिवसात किती पैसे कमवणार आहेत ते?
दोन महिलांना आपण त्यांचा श्वासोच्छ्वासाचा त्रास व्हायला लागल्यामुळे त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की इथली गर्दी कमी करा आणि आम्ही आता डीसीपी साहेबांनी तुम्हाला दोन दिवसात आरोपी अटक करून दाखवा असं अल्टिमेटम दिलेलं आहे. जशी तात्काळ आरोपीला अटक होईल तशी आम्ही कारवाई करू. सगळ्यांना आम्ही शांततेचं आवाहन करतो की आपण आपापल्या ठिकाणी जावं. महिलांना त्रास होत आहे, कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. यशस्वी जशी तुमची बहीण आहे तशीच आमची पण बहीण आहे. तितक्याच संवेदनशीलतेने आम्ही या प्रकरणात हाताळत आहोत. तुम्ही जर आम्हाला काम करू दिलं नाही तर आमच्या कामात आमच्या अडथळा येतो. तपासाच्या कामामध्ये समजून घ्या कृपया तुम्ही. तुमच्या सगळ्यांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तितक्या तातडीने तितक्या अर्जंटपणे काम चालू आहे.
हे दाखवून द्या, ही दिल्ली नाही, हे महाराष्ट्र आहे. हे दाखवून द्या, ही दिल्ली नाही, महाराष्ट्र आहे. दाखवून द्या सगळ्यांना.
लॉकडाऊन मध्ये दोन वर्ष काढली, दोन वर्ष काढली, आता पण काढून टाकतो.
चला सगळं बंद करा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, आमच्याला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हो.
ऐकून घ्या, काल बंद ठेवला. काल पोलिसांनी विनंती केली की आम्हाला दोन दिवसाची मुदत द्या. मी काल असाच आक्रोश ती बॉडी घेताना तुम्ही केला. थांबा, ऐका आता. त्या बॉडी बॉडीची काय हालत होती, आम्ही सर्व होतो तिथे. ऐकून घे, थांबे. ओय, आता माझा ऐका. ए दादा ऐक, दादा ऐक. आरोपी पोलिसांना आयडेंटिफाय झाला कर्नाटकात. काल आम्ही घरच्यांना विनंती केली की ती बॉडी इथे आणायला आणि आरोपी आणायला चोवीस तास लागणार आहेत. आज आरोपीच्या जवळ पोलीस पोहोचलेले आहेत. आपण पोलिसांना चोवीस तासाची मुदत दिली ती का वाईट दिली का? आणखीन पोलिसांनी जो प्रयत्न केला, आताही मी पोलीस स्टेशनला होतो, काल आपण सर्व होतो. पोलिसांनी जे काय केले, सीडीआर गोळा केले, तो कुठे होता, त्याचे सीसीटीव्ही काढले, या सर्व प्रक्रियेला त्यांना एक वेळ देणं. भावनिक बोलायचंय तर मी आत्ता बोलतो, कायम बंद ठेवू, काय अडचण नाही. आपल्याला तिचा न्याय द्यायचा असेल, हे बघ, तिला त्याला एक मिनिट, त्याला फासावर लटकवणं हे आमचं ध्येय आहे. आणि याचा शब्द महेश बालदींनी काल पूर्ण कुटुंबियांना दिलं, कुटुंब कुटुंबांना दिलं आणि त्या कुटुंबियांनी माझ्या शब्दावर बॉडी घेतली. काल काल त्या कुटुंबियांनी, शिंदे कुटुंबियांनी माझ्या शब्दावर बॉडी घेतली आणि मी आजही त्या शब्दावर कायम आहे की त्याला फाशी झालीच पाहिजे, याच्यात काय शंका नाही. पण या देशामध्ये या देशामध्ये कसाबला पण चौकात फाशी नाही दिली गेली. उगाच काय माहिती नाही आणि त्याची मागणी करून लोकांना भडकवू नका. जे कायद्याने आहे तेच होईल. मी आता उगाच कोणाला बोलणार नाही की चौकात फाशी देईल. त्याला शिक्षा फाशीचीच होणार, पण ती कायद्याप्रमाणे आहे ती होणार. मी आता खोटं बोलीन आणि नंतर बोलीन हे नाही होत. जे कायद्याप्रमाणे तेच होईल, कायद्याच्या चौकटीत आहे तेच होणार. असे उरण शहरात उरण शहरात सर्व ठिकाणी सीसीटीव्ही लावलेले आहेत. आणि एक मिनिट, ही जिथून निघाली आणि जिथपर्यंत होती तिथल्या सीसीटीव्ही फुटेज मी देऊ तुम्हाला, मी आता देऊ. थांबा थांबा, ए थांबा, तुम्ही तिघी जणी, ए तिघी जणी चला, सिनियर पी I साहेब दाखवा यांना सर्व सीसीटीव्ही फुटेज आता दाखवतो एक मिनिटात. हे बघा, माहित नाही आणि उगाच भडकवण्याचं काम नका करू. आपल्याला शांतपणे, ए थांब, तुम्ही बघून घ्या, जा जा बघून या मग दाखवतो. हे बघा, माहित, हे बघा, आग लावणं सोपं आहे, विझवणं कठीण आहे. त्या मुलीला न्याय देण्याकरता न्याय प्रक्रियेतूनच जावं लागेल, पोलिसांना सहकार्य करावंच लागेल. तुमची भावना आहे उरण बंद ठेवा तर आम्ही तयार आहोत उरण बंद करायला. कोण कोण त्याच्या विरोधात आहे?